Mission Olympic skating national championship दोन हजार एकवीस बावीस आयोजित Mission Olympic Game Association of India, Goa येथे झालेल्या राष्ट्रीय स्पर्धेत लासलगाव येथील विसा स्केटिंग अकॅडमीची विद्यार्थिनीने दणदणीत विजय मिळवला आहे. सदर स्पर्धेत इनलाईनमध्ये वय चौदा वर्षमध्ये पियुष अजय धनवट यास सिल्वर व ब्रॉन्झ मेडल मिळाले व दुर्गा दिलीप गुंजाळ वय वर्ष आठ मध्ये ब्रॉन्झ मेडल मिळाले. विराज शर्मा चौधरी वय वर्ष तेरा मध्ये ब्रॉन्झ मेडल मिळाले. तिथी अल्पेश पटेल वय वर्ष दहा मध्ये सिल्वर दोन मिळाले. सदर विसा स्केटिंग अकॅडमीचे कोच श्याम सर चौधरी यांनी आपल्या विद्यार्थ्यांचे जोरदार अभिनंदन केले आहे. श्याम सर चौधरी यांनी घेतलेली मेहनतीचे फळ त्यांना मिळाले आहे. तसेच विजयी विद्यार्थ्यांचे शुभेच्छा दिलेल्या संस्था व कोच अभिनंदन. वर्ल्ड क्लास स्केटिंग अकॅडमीचे दशरथ वंड सर, ठाणे अचिव्हर स्केटिंग अकॅडमीचे सतीश सिंग सर, अंधेरी स्केटनर अकॅडमीचे विनोद पाल सर, मुंबई ॲक्शन स्केटर्स धनेश बावकर सर, मालाड जैनिक स्केटिंग अकॅडमीचे जयसिंग सर, मालाड मुंबई यांनी सर्व विजयी विद्यार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या व तसेच एस आर फाउंडेशनचे सीईओ डॉमिनिक डिसोजा साहेब व पायलताई छाबरा यांनी भरभरून शुभेच्छा देऊन दुर्गाचे कौतुक करून अभिनंदन केले. जय जनार्दन अनाथ व वृद्धाश्रमातील दुर्गा या मुलींचा पूर्ण खर्च, गोवा येणे जाण्यासाठी, जेवणासाठी मुंबई येथील sponsor by S R power, S R foundation तर्फे अनमोल सहकार्य लाभले. यांसाठी प्रतिनिधी रवींद्र जाधव, लासलगाव.